थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी वैभव परब आपल्यासोबत. वैभव,
शकतो आपण आतमध्ये येण्यासाठी इकडे आता कार्यकर्ते आहेत ते आपल्या बळाचा वापर करता आहेत, परंतु इकडे police मात्र आतमध्ये जाऊ देत नाहीयेत. mahadev deore आहेत माजी महापौर, एका महापौराला, एका नेत्याला पक्षाच्या अशा प्रकारची वागणूक इकडे मिळते. आपण बातचीत करून घेऊया. का तुम्हाला बाहेर का ठेवण्यात आलंय?
आज
देतो पास देतो तुमचा, बाहेर का ठेवण्यात आलंय?
माझ्याकडे पास असून मला सोडत नाही, दुर्दैव म्हणाल.
का नाही सोडत आहेत?
ते म्हणतात थांबा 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 थांबा, कारण काही सांगत नाहीत आणि हा त्यांचा हेतू पुरस्पर करतात.
किती वाजता आलाय तुम्ही?
मी अर्धा तास उभा, अर्धा तास उभा आहे मी इथे.
गेट का नाही खोलत आहेत?
गेट पुन्हा फुल झालंय, जागा नाहीये.
गेट
सरकारी माणसं आहे ती, सरकारी माणसांना समजत नाही का?
किती वाजता आलाय तुम्ही?
हा?
किती वाजता?
तुम्ही दोन्हीकडे दिलंय का?
तर राज ठाकरे यांच्या निवासस्थानाच्या इथली दृश्य आपण बघतोय.
तुम्ही दोन्हीकडे दिलंय? न्यूजला माझा.
राज ठाकरे हे वरळी डोमच्या दिशेनं आता निघालेले आहेत. राज ठाकरे हे शिवतीर्थावरून आता वरळी डोमच्या दिशेनं निघाले आहेत. अगदी काही वेळामध्ये ते या सभेच्या ठिकाणी पोहोचतील. वरळी डोमच्या आतली दृश्य आपण बघतोय. तुडुंब असं खचाखच असं भरलेलं हे सभागृह आहे. मात्र तितकीच गर्दी या वरळी डोमच्या बाहेर सुद्धा झाली आहे. 8000 कॅपॅसिटी असणारं, 8000ची क्षमता असणारं हे वरळी डोम त्यामुळे पूर्णपणे भरलेलं आहे. मात्र तितकीच गर्दी सध्या वरळी डोमच्या बाहेर सुद्धा उसळलेली दिसते आहे. शिवसेनेचे, मनसेचे कार्यकर्ते असतील, त्यासोबतच सर्वसामान्य मराठी माणूस असेल, हे सगळे सध्या प्रतीक्षा करतायत की आपल्याला सुद्धा या वरळी डोम मध्ये जाता यावं, आतमध्ये शिरता यावं आणि हा कार्यक्रम आपल्याला अनुभवता यावा. मात्र या सगळ्या लोकांची, सगळ्या प्रेक्षकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून केला जातोय.
किंवा आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आम्हाला दाबण्याचा प्रयत्न, मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न आहे हे प्रशासनाचा.
पोलिसांनी आता काय सांगितलं?
पोलिसांनी सांगितलं की bala nandgaonkar साहेब येत आहेत, ते आमच्याशी बोलतील, सोडायचं की नाही सोडायचं. पण आमचे पास हे रिझर्व्ह आहेत. मग यांनी या जागा अगोदर का भरल्यात? त्यांना गर्दी कमी दाखवायची आहे मराठी माणसाच्या एकीची. या इतिहासाला
कोण कोण दडपशाही करताय?
हे प्रशासन दडपशाही करतं. एक मराठीचा हा एक इतिहास आहे, 20 वर्षानंतर घडणारा इतिहास आहे हा. 20 वर्षानंतर घडणारा इतिहास आणि त्याचा आम्ही साक्षी आहोत, साक्षी राहायचं आहे आम्हाला. गरज पडली तर हा गेट देखील तोडू आम्ही.
आपण बघितलं तर गेट तोडण्याची भाषा आहे ती कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे. वरिष्ठ पोलिसांचा ताफा इकडे या ठिकाणी आलेला आहे. वरिष्ठ police आहेत ते बातचीत करून यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघूया police काय बोलतायत. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की आणि गर्दी झालेली आहे.
आतमध्ये सोडत नसल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजीचं वातावरण आहे. mahadev deore स्वतः आहेत आणि हे बघा आतमध्ये यायला सुरुवात होते, ताकदीचा वापर चालू झालेला आहे. एका बाजूला police आहेत, एका बाजूला कार्यकर्ते आहेत. गेट तोडून आत येण्यासाठी राज उद्धव ठाकरे यांची ही दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी ही थेट दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांनी ताकदीचा वापर सुरू केलेला आहे आणि दुसरीकडून कार्यकर्ते देखील आपल्या ताकदीचा वापर करत आहेत. खरं तर आतमध्ये दोन बँक्वेट हॉल आहेत, तरी पण प्रश्न हा आहे की बँक्वेट हॉल रिकामे असताना कार्यकर्त्यांना का अडवलं जात आहे? दोन बँक्वेट हॉलची व्यवस्था आहे, कार्यकर्ते उभे देखील राहू शकतात, परंतु अद्याप या कार्यकर्त्यांना का सोडलं जात नाहीये हा मुळात प्रश्न आहे. त्यामुळे कार्यकर्ते आहेत त्यांचं उग्र रूप धारण होत आहे हळूहळू आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील सुरू केलेली आहे. police आहेत ते बातचीत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु कार्यकर्ते मात्र कुठल्याही <coughs> मनस्थितीत नाहीयेत ऐकून घेण्याच्या, कारण का 20 वर्षानंतर राज आणि उद्धव ठाकरे दोन बाळासाहेबांचे शिलेदार हे एकत्र येत आहेत आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न होतं, हे आज पूर्ण होताना दिसतंय आणि त्यामुळेच सर्व कार्यकर्ते आहेत ते बाहेरून, mumbai च्या बाहेरून, इतर जिल्ह्यातून आलेले आहेत आणि बळाचा वापर इकडे सुरू झालेला आहे. बघितलं तर पोलिसांनी कसा बॅरिकेडिंग केलेला आहे, गेट चढवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रश्न हाच आहे की दोन बँक्वेट हॉल आतमध्ये अवेलेबल असताना कार्यकर्त्यांना का रोखलं जात आहे, सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे कार्यकर्ते देखील हेच आरोप करतात की दडपशाही आहे, पोलिसांनी आपल्या बळाचा वापर केलेला आहे, गर्दी कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे, अशा प्रकारचे आरोप आहेत ते या ठिकाणी करू लागलेले आहेत. ही दृश्य आपण थेट बघतोय, कार्यकर्ते आणि police यांच्यामध्ये संवाद सुरू झालेला आहे. यामध्ये माजी महापौर mahadev deore देखील या ठिकाणी आहेत, त्यांना देखील आत येऊ दिलं जात नाहीये. अनेक गुढ्या घेऊन आलेले आहेत, पेहराव करून आलेले आहेत, परंतु अद्याप <coughs> कुठल्याही प्रकारचा निरोप यांच्याकडे मिळत नाहीये आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची मात्र नाराजी होताना पाहायला मिळते आपल्याला.
सध्या ही दोन दृश्य आपण पाहतो आहोत. वरळी डोम मध्ये कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे, तर बाहेर प्रचंड गर्दी सध्या गोळा झालेली आहे आणि जागोजागी वरळी डोमच्या बाहेर आपण पाहतो आहोत की कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. अभिषेक मुठाळ सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, तुम्ही नक्की कुठे आहात आणि काय चित्र आहे?
मी सध्याला vvip गेटवर आहे आणि vvip गेटवर देखील मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची आपल्याला गर्दी झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि आता पोलिसांकडनं ज्या महिला आहेत त्यांना पहिले प्राधान्य देण्यात येत आहे आणि महिलांना आतमध्ये सोडलं जात आहे. प्रामुख्यानं पाहायचं तर कुठेतरी आक्रमक पवित्रा या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं घेण्यात आलेला होता, आतमध्ये सोडलं जात नव्हतं आणि त्यामुळे कुठेतरी बळाचा वापर देखील पोलिसांकडनं आपल्याला होताना पाहायला मिळत होता आणि अशाच परिस्थितीमध्ये कुठेतरी जे सगळे कार्यकर्ते आहेत ते आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि आता जरी का बघितलं तर पोलिसांकडनं काही महिला यांना सोडण्यात आलेला आहे आणि सोबतच जे इतर कार्यकर्ते आहेत त्यांना मात्र थांबवण्यात आलेलं आहे. जोपर्यंत आतमधली व्यवस्था ही पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही कार्यकर्त्यांना आतमध्ये सोडण्यात येणार नाही आहे. प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला गर्दी उसळल्याचं पाहायला मिळत आहे. कुठेतरी गर्दी अनियंत्रित झालेली आहे आणि त्यामुळेच पोलिसांकडनं देखील कुठेतरी बळाचा वापर आपल्याला सध्याला होताना दिसतोय.
प्रचंड गर्दी सध्या झालेली आहे. साधारण किती लोक आहेत तुम्ही जिथे उभे आहात अभिषेक त्या ठिकाणी, आणि कशा प्रकारे या गर्दीचं नियोजन सध्या केलं जात आहे पोलिसांकडून?
साधारणपणे शेकडोमध्ये ही गर्दी आहे. एकूण जे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आलेले होते, एकूण सर्वसामान्य हे सगळे कार्यकर्ते आहेत जे सध्याला आपल्याला इथं बाहेर थांबल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच vip gate होतं. नियोजन जर का पाहायचं तर vvip gate आणि vip gate असे दोन नियोजन करण्यात आलेले होते आणि सर्वसामान्यांसाठी एक दुसरं गेट होतं. मात्र सर्वसामान्यांसाठी असलेलं गेट जे आहे ते आपल्याला पूर्णपणे भरलेलं चित्र पाहायला मिळतं आणि त्यामुळे कुठेतरी vip गेटचा वापर हा करण्यात येत होता आणि vip gate आणि vvip gate हे दोन्ही गेट सध्याला आता बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे मोठी गर्दी या दोन्ही गेटवर आपल्याला सध्याला उसळल्याचं दिसतं आहे. पोलिसांकडनं देखील कुठेतरी मनाई करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात raj thackeray आणि uddhav thackeray vip gate VVIP गेटच्या माध्यमातून आपल्याला आतमध्ये येताना पाहायला मिळते आणि त्यामुळे इथून आता सध्या जर का पाहायचं तर जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना आतमध्ये जाऊ दिलं जात आहे. मात्र जे इतर सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी इथं आपल्याला अडवणूक होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला नाराजी देखील पाहायला मिळते आहे. एकूणच vip gate आणि vvip gate असे दोन हे गेट आहेत आणि या दोन्ही गेटवर मोठ्या प्रमाणात सध्याला गर्दी उसळल्याचं चित्र आहे.
निश्चितपणे bala nandgaonkar सध्या गर्दीशी संवाद साधताना आपण पाहतो आहोत. प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते गोळा झालेले आहेत आणि या कार्यकर्त्यांना सध्या नियोजित करणं, त्यांना त्या गर्दीवर नियंत्रण आणणं आणि योग्य सुनियोजित प्रकारे त्यांना कार्यक्रम ठिकाणी बसवून घेणं हे अत्यंत मोठं आव्हान सध्या निर्माण झालेलं आहे. प्रत्येक फ्रेममध्ये आपल्याला गर्दी दिसते आहे आणि या गर्दीशी उपस्थितांशी bala nandgaonkar सध्या संवाद साधताना दिसत आहेत. तर कशा प्रकारे ही गर्दी झालेली आपण पाहतो आहोत. तिन्ही गेटवर सध्या गर्दी झालेली आहे, vvip gate, vip gate आणि सर्वसामान्यांसाठी असलेलं गेट. अभिषेक मुठाळ सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, नेते आता गर्दीशी संवाद साधताना दिसत आहेत, काय नेमकं घडतंय या क्षणी?
प्रचंड मोठी गर्दी जमलेली आहे.
एकूणच बाळा नांदगावकर
हॉलला प्रचंड काय आहे, गर्दी आतही आहे बाहेरही आहे आणि जागा लिमिटेड आहे, त्यामुळे आता पासवाले पण राहिलेले आहेत आणि प्रचंड लोक पण आहेत. सगळ्यांना यावं असं आम्हालाही वाटतंय, पण दुर्दैवाने जागेचा अभाव असल्यामुळे अडचण आहे. बाहेर आम्ही स्क्रीन वगैरे लावलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही बॉक्सेस, गाडीवरती भोंगे वगैरे स्पीकर लावलेले आहेत, त्यामुळे व्यवस्था होईल. त्यामुळे तुम्ही पण थोडं समंजसपणाने घ्या. मी समस्त माझ्या माता भगिनी बांधवांना विनंती करतो की घाई करू नका, जेवढे शक्य होतील तेवढं आम्ही लोक आत घेण्याचा प्रयत्न करतोय, ते घेतोय आम्ही, त्यासाठी घेतोय साहेब. ज्यांचे पास आहेत त्यांना मी पहिला आत घ्यायला लावतोय आणि मग कॅपॅसिटी बघून मला करता येईल, नाही तर लोड होऊन जाईल, नाही तर गोंधळ होईल, एवढीच विनंती.
तर प्रचंड गर्दी झाली आणि या गर्दीतल्या अनेक पासधारकांना सुद्धा बाहेर उभं राहावं लागतंय सध्या. अभिषेक मुटाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक,
नक्कीच मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला ही दिसतेच आहे. सगळ्यात पहिले पास असले जी लोक आहेत ती सोडण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. vvip गेटवर सध्याला पाहायचं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. हेच ते गेट आहे जिथून raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे आपल्याला आतमध्ये येताना दिसतील. मात्र या गेटवर मोठ्या प्रमाणात सध्याला कार्यकर्त्यांची आपल्याला संख्या पाहायला मिळते आणि त्यामुळेच एक मोठं गर्दीचं चित्र जे आहे ते आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. कुठेतरी कार्यकर्त्यांनी देखील संयम बाळगावा अशा प्रकारचं आव्हान देखील आपल्याला बाळा नांदगावकर यांच्याकडनं करण्यात आल्याचं दिसतं आहे. प्रामुख्यानं पोलिसांकडनं देखील कुठेतरी संयम बाळगावा असं आव्हान आपल्याला होताना आता पाहायला मिळत आहे. मात्र जे कार्यकर्ते आहेत त्यांची मोठी ही संख्या झालेली आहे. एकूणच अपेक्षित हा असा वर्ग होता की मोठ्या प्रमाणात ही लोक सगळे आपल्याला येताना पाहायला मिळतील. raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे आपल्याला पहिल्यांदाच एका व्यासपीठावर एकत्र भाषण करताना पाहायला मिळणार आणि त्यामुळे हा सगळ्या जो अनुभव आहे हे सगळं अनुभवण्यासाठी
निश्चितपणे अभिषेक, कार्यक्रमाची जी वेळ देण्यात आलेली होती 11 वाजताची, तर बरोबर 11 वाजलेले आहेत आणि या क्षणी गर्दीचं नियोजन करणं हे मोठं चॅलेंज सध्या आयोजकांसमोर आहे. बरोबर 11 वाजलेले आहेत आणि या क्षणी नेमकं काय चित्र आहे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण दाखवतो आहोत.
नक्कीच.
वैभव परब आपल्या सोबत आहेत. वैभव, तू नेमक्या कुठल्या ठिकाणी आहेस आणि काय सध्या चित्र आहे?
मी NSA गेटच्या बरोबर समोर आहे आणि जर ही थेट दृश्य दाखवली तर कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहायला मिळतोय, कारण का 20 वर्षानंतर raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत, परंतु ताकदीचा आणि बळाचा वापर केला जातो. यशवंत किल्लेदार आहेत ते परत आलेले आहेत, भांडण सुरू झालेलं आहे, आरडाओरडी सुरू झालेली आहे. पोलिसांनी गेटवर कार्यकर्त्यांना अडवलेलं आहे. बाळा नांदगावकर यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, ज्यांचे पास आहेत त्यांना आतमध्ये घेतलं जाईल, परंतु अजूनपर्यंत बाहेर हजारो कार्यकर्ते, म्हणजे मी माझ्या कॅमेरामॅनला दाखवू इच्छितो, मी आता सध्या NSCIच्या इन गेटवर आहे आणि तो जर परिसर बघितला बाहेरपर्यंत, म्हणजे हजाली रोडचा जो परिसर आहे तिथपर्यंत ही गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.
अर्धे कार्यकर्ते आहेत ते परत जात आहेत, अर्धे कार्यकर्ते नाराज होऊन जात आहेत. काही कार्यकर्त्यांना आत यायचं आहे परंतु आत येऊ दिलं जात नाहीये. काय कारण आहे नेमकं सांगितलं जात नाहीये.